नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालयातील मराठी शाळा बंद होणार ही बातमी चुकीची. ऐरोलीतील श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालय ही मराठी शाळा बंद करण्यात येत असल्याच्या खोट्या बातम्या काही व्यक्ती पसरवत आहेत. याबाबत प्रसार माध्यमांना देखील चुकीची माहिती देऊन शाळेची बदनामी केली जात आहे. त्यामुळे पालकांनी अशा कुठल्याही खोट्या अफवांना बळी पडू नये. ऐरोलीत इतर शाळेतील मराठी माध्यमाच्या सर्व शाळा बंद झालेल्या असताना फक्त श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालयातच मराठी माध्यमाची शाळा सुरू आहे आणि ती यापुढील काळात देखील सुरू राहणार आहे. सदर मराठी माध्यमाची शाळा बंद करण्याचा शाळा व्यवस्थापनाचा कोणताही विचार नाही. नागरिक आणि पालकांनी अशा अफवांवर आणि कोणाच्या सांगण्यावर विश्वास ठेवू नये, असे श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालय व्यवस्थापनाकडून सांगण्यात आले आहे.